नवदुर्गा सिरीजमधील दिवस सहावा, पुस्तक सहावे, ShankarKarhade यांनी लिहिलेलं मदरटेरेसा हे पुस्तक. हे पुस्तक साध्या, सोप्या आणि प्रभावी भाषेत या महान सेविकेचं चरित्र उलगडून दाखवतं. मदरटेरेसा या मूळच्या अल्बेनियन असल्या तरी भारत त्यांचा खरा कार्यक्षेत्र ठरला. कोलकात्यात त्यांनी सुरू केलेल्या मिशनरीज ऑफ चॅरिटी या संस्थेद्वारे त्यांनी आयुष्यभर गरीब, निराधार, आजारी, उपेक्षित आणि समाजाने तुच्छ मानलेल्या लोकांची सेवा केली. ShankarKarhade यांचं हे पुस्तक वाचताना मदर टेरेसांच्या जीवनाचा प्रवास समजावून घेतं. त्यांच्या बालपणापासून भारतात आलेल्या प्रारंभीच्या काळापर्यंत आणि त्यानंतरच्या जागतिक कीर्तीपर्यंत. पुस्तकात त्यांचे त्यागमय जीवन, सेवावृत्ती, निस्वार्थ प्रेम आणि दयाळुता यांचे जिवंत चित्रण आहे. हे चरित्र विद्यार्थ्यांसाठी, तरुण पिढींसाठी आणि प्रेरणा शोधणाऱ्या प्रत्येकासाठी मार्गदर्शक ठरतं. मदर टेरेसांच्या विचारांचा आणि कार्याचा परिचय देऊन वाचकांना करुणा आणि सेवाभाव शिकवणे हे या पुस्तकाचा मुख्य उद्देश आहे.